ए बाबन्या, अरे काय र मर्दा, हा अरे काय करतोयास, खणतोयस कशा पाय?
अहो विकास शोधतोय विकास.
हा
इथून मागल्या सरकारने जो विकास पेरलाय ना आपल्या Maharashtra त, तोच विकास शोधतोय.
हा अरे असं कसं घावल? <laughs> अरे असं कर, त्या अंगानं खण खण बघ बरं. घे मी सांगतो, अंगाशी घे.
आबा ह्यानी हाणलं काय आणि या अंगाने हाणलं काय, विकास कसा आपल्याचं नावच घे ना.
अरे गड्या, हे म्हणजे कसं झालं का महाराजांना समुद्रामध्ये स्मारक सापडलंच नाही.
<laughs> आबा हे तर ढेकळात काय घावाना, तिकडे समुद्रात कधी घावायचं?
<laughs> मर्दा तुला एक सांगू का, आपल्या महाराजांनी समद्या मावळ्यांना एकत्र करून मोहिमा लढवल्या होत्या. आणि हा, आणि त्या यवनांची तर पळता भुई थोडी केलती बघ. <laughs>
<laughs> पण आबा ह्याच्यासाठी परिवर्तन झालं पाहिजे, महाशक्ती आली पाहिजे.
हा
चौदाव्या पिढीचे वारस हकदार आहेत छत्रपती युवराज संभाजी महाराज, तेव्हाच कुठेतरी निर्णय होईल चांगला.
हा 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 होईल होईल बर का, आणि नक्की होईल. तेव्हा तुझं मत, माझं मत आणि या समद्यांचं मत एकत्र आलं का नक्की होईल. ठरलं तर मग आपलं मत कोणाला?
Maharashtra स्वराज्य पक्षालाच.
Maharashtra स्वराज्य पक्षाला.
म्हणूनच माझं मत संभाजी राजांच्या स्वराज्य पक्षालाच देणार. शिवरायांना अभिप्रेत स्वराज्य येणार. शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटण दाबून Sambhajiraje यांच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.